नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, दिनांक 28 आणि 29 डिसेंबर 2024 आपल्या नूतन कन्या प्रशालेचा माजी विद्यार्थिनी मेळावा आहे. नक्कीच तुमची मेळाव्याला येण्याची तयारी झालेली आहे. शाळेला भेटण्याची, शाळेतील शिक्षकांना भेटण्याची तुम्हाला खूप उत्सुकता आहे. तुमच्या सर्वांच्या लाडक्या शिक्षिका सौभाग्यवती रामदासी मॅडम यांना आज आपण भेटणार आहोत. कशा आहात मॅडम?
छान.
आज कसं वाटतंय सगळ्या विद्यार्थिनींशी भेटून?
खूप छान वाटतंय आणि कधी कधी मुलींना भेटल असं मला झालंय, कारण आम्ही रोजच चॅटिंग करत असतो, फोन करत असतो आणि बऱ्याच विद्यार्थिनी माझ्या संपर्कात देखील.
मॅडम, आज तुम्ही तुमच्या लाडक्या विद्यार्थिनीशी संवाद साधा.
नमस्कार विद्यार्थिनी मैत्रिणींनो, मी सौ रामदासी SP, सेवानिवृत्त शिक्षिका, नूतन कन्या प्रशाला सेलू, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला सेलू व तेजीबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग यांच्या वतीने माजी विद्यार्थिनींचा मेळावा येत्या 28 व 29 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेला आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं अशी मी आपणास विनंती करते. त्याचबरोबर बऱ्याच विद्यार्थिनींचं माहेर सेलू आहे आणि काहींचं कदाचित नसेलही, पण जरी माहेर इथं नसलं तरी पूर्वी माहेर माझं इथं होतं आणि माहेरी आल्याचा फील तुम्हाला सगळ्यांना होईलच. या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि शिक्षिका आणि सर्व कर्मचारी यांनी अगदी उत्साहानं केलेलं आहे. सर्व तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आपला प्रतिसाद देखील प्रचंड आहे आणि मला अशी खात्री आहे की आपण या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहाल, मेळाव्याचा आनंद घ्याल अशी मी सेवानिवृत्त शिक्षिका आपल्या आगमनाची वाट पाहत आहे. विद्यार्थिनी मैत्रिणींनो, या ठिकाणी एवढंच म्हणावंसं वाटतं, मनहर्षाने फुलून आले आज या शुभदिनी, स्वागत आपुले करीतो आम्ही काव्य फुले उधळुनी, काव्य फुले उधळून. आपणासाठी उधळलेली काव्य फुले झेलण्यासाठी आपण नक्कीच खूप मोठ्या संख्येने कन्या शाळेच्या प्रांगणात जरूर याल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.